शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वर्सोवा विधानसभेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आयोजित गटप्रमुखांचा विजय मेळावा व स्नेहसंमेलन या कार्यक्रमात आमदार ॲडव्होकेट अनिल परब व नवनिर्वाचित आमदार श्री हारून खान यांचा जाहीर सत्कार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वर्सोवा विधानसभा पदाधिकाऱ्यांच्या वतीने अंधेरी पश्चिम येथील लोखंडवाला संकुल येथे गटप्रमुखांचा विजय मेळावा व स्नेहसंमेलन हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यात नुकताच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत निवडून आलेले आमदार श्री हारून खान आणि सदर निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावणारे शिवसेने नेते विभाग प्रमुख आमदार ॲडव्होकेट अनिल परब हे दोन हजार चोवीसच्या मुंबई पदवीधर मतदारसंघातून विधान परिषदेत निवडून गेल्याबद्दल दोघांचाही जाहीर सत्कार करण्यात आला. याप्रसंगी उपनेत्या व महिला संघट संघटक श्रीमती राजुलताई पटेल, विधानसभा संघटक शैलेश फणसे, समन्वयक श्री बाळा आंबेडकर आंबेरकर, उपविभाग प्रमुख राजेश शेट्टे, महिला समन्वयक सौ शीतल सावंत, महिला उपविभाग संघटक सौ जागृती मांझी, माधुरी धनावडे, जयश्री मोरे, शाखा प्रमुख सतीश परब, सिद्धेश चाचे, दयानंद सावंत, प्रकाश खोत, सुबोध चिटणीस, एकनाथ केरकर, सुधाकर अहिरे, महिला शाखा संघटक सौ अश्विनी खानविलकर, सौ सुनीता सरोज, सौ नंदिता खान, युवसेना विभाग अधिकारी स्वप्नील शेवेकर, कुमारी गीता कदम, महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशनचे सरचिटणीस श्री नंदू खानविलकर, मिलिंद दळवी आदी उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी श्री दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन गणेश दळवी.